नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. 22 तारखेला जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बैसरण घाटी, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाते, तिथे इस्लामी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. या हल्ल्यात 26 ते 28 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे, तर 17हून अधिक जण जखमी झाले आहेत. मीडियावर जसजसे या घटनेची माहिती प्रसारित झाली आणि त्या हल्ल्यावेळी त्या घाटीतून वाचलेल्या लोकांचे फुटेज, त्यांच्या प्रतिक्रिया पाहून मन सुन्न झालं आहे. कलम 370 हटवल्यानंतर काश्मीर घाटीत झालेला हा सर्वात मोठा हल्ला आहे. मित्रांनो, लष्कर ए तय्यबाशी संबंधित the resistance front TRF या दहशतवादी संघटनेने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हल्लेखोरांनी लष्करी गणवेश परिधान करून पर्यटकांना टार्गेट केले. हे करत असताना त्या दहशतवाद्यांनी क्रौर्याची हद्द पार केली. त्यांनी धर्म आणि नाव विचारून, काही पुरुषांचे गुप्तांग तपासून पर्यटकावर गोळीबार करून हे हल्लेखोर जंगलात पळून गेले. कलम 370 हटवल्यानंतर काश्मीर घाटीत आमूलाग्र बदल घडत चालले होते. दगडफेक पूर्णपणे बंद झाल्या होत्या. पर्यटनात प्रचंड वाढ झाली होती. काश्मीरमधील नंदनवनात सुधारत चाललेली परिस्थिती भारतापासून काश्मीर तोडण्याची स्वप्न पाहणारे सीमेपलीकडील देशाच्या शत्रूंना सहन झाली नसावी. त्यामुळेच त्यांनी हा हल्ला घडवून आणला असावा. 22 तारखेच्या हल्ल्यानंतर संपूर्ण भारतीय हिंदू समाज मन पूर्णपणे हादरलेलं असताना आणखी काय बोलावं हे सुचत नाही मित्रांनो. तूर्तास एवढेच, धन्यवाद.